लग्नाला ना वाजवणार फळवे. हा सांगा, आपापलं नाव सांगा.
तुका बय आहेस का काय? आमच्याच घरी येऊन आम्हाला नाव विचारतायस?
अगं तसा नाही लाला भाऊ, लग्न झाल्यावर उखाण्यामध्ये एकमेकाचं नाव घेतात का नाही म्हणून म्हणतो घ्या, दोघही एकमेकाचा घ्या.
हा हा हा
नाव नाव
शब्द सोडून बोलत नका जाऊ, शब्द धरून बोलत जा सांगत आहो.
नाव नाव नाव.
नाव येतो बाय. नाही म्हणता म्हणता झाल्या भरपूर चुका, नाही म्हणता म्हणता झाल्या भरपूर चुका, पुष्पीचा नाव घेतो घेऊन तिचा मुका, ते नाही पुष्पी चुम्मा.
थांब जरा, भुसा धर. आता मी नाव घेतो. एका हातात पर्स, दुसऱ्या हातात रुमाल. एका हातात पर्स, दुसऱ्या हातात रुमाल. लालू सोबत असताना कशाला हवा हमाल?
हा म्हणजे मी म्हणालो काय? नाही मी म्हणालो का?
नाही नाही नाही.
नाही मग मी आता घेतो. पप्पी नाही दिलीस म्हणून बसलो मी रुसून, पप्पी नाही दिलीस म्हणून बसलो मी रुसून, साजऱ्यापणानं आज चाल नाही ती येईन पवा ढोसून. मग का
चीची मोठी खराब
पाय लाल्या, तुम्हाला वचन दिलास का आता याच्यानंतर दारू नाही पिईन म्हणून?
तर दिलो ना वचन म्हणून म्हणतो आज चल ना.
जाणाव पाय ना कसा कक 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 करत आहे. तर तर तुमचा लग्न झाला.
भोकनायस नाही भोकनाय हे हाले नाही दिसत तुला? आणि होय पुष्पे, तुझा बाप बैताड आहे का काय?
काऊन?
आज आपली सुहागरा आणि ह्या पस्तुराले आमच्या संग कायले पाठवलं?
अरे करवणी म्हणून पाठवला असेल. आता आला ना तर आजच्या रात राहू दे, सकाळ झाली का पाठवून देवाचा.
पाय पुष्पे, मी तुझ्या शब्दा खातर दारू सोडलो का नाही?
हो.
सोडलो ना, मग मी म्हणतो म्हणून याला येतून हाकर. याचा थुतूर पाहिलं ना तरी माझा असा कसान कसा जीव लागते.
थांब थांब थांब, शांत हो तू, मी बोलतो त्या सगळं. हो रे दाम्या, तुला जर अशी काही लाज शरम आहे का नसते? आज आमचा हनीमूनचा दिवस आहे ना, आणि तू आमची हनीमून खराब करायला आलास? पाहिजे कसा भोगटोऱ्या बाबरीच्या काट्यावर रुसून बसलास.
पुष्पाबाई, तू मला किती बी शिवा दे पण बाबडीचा काटा नको म्हणू. एकदा का तो आत गेला मग तो काटा बाहेर काढूनही दोन दोन दिवस दुखणार जात नाही. चांगला अनुभव आहे मला.
अभि पण आमच्या सुहागरातीमध्ये तुझा कोणता काम आहे?
हे लप करायला,
हा का करायला आलास?
हे लप करायला.
कायची हेल्प करतेस?
आता तुमचा लग्न झाला, एवढी मोठी रात्री कराय, एखादी वस्तू लागली तर कुठं कुठं धावाल तुम्ही, म्हणून शेजार धर्म पाळायचा म्हणून तुमच्या सोबत आलो. हे
काही तुझ्या मदतीची आम्हाला गरज नाही, तू साजऱ्यापणाने आपल्या घरी जा. पुष्पे, याला साजऱ्यापणाने येतून हा कर. माझा दिमाग बिमाग खराब झाला ना एकटीच आता ठोकतो मी साजरा.
अरे तर का ठोकाचा मग ठोक नका, पण पहिलं मग ऐकून तर घे.
काय ऐकू तुझा?
या पुष्पाबाईले करवणी म्हणून येवाले मेवणी नव्हती, म्हणून मी करवना बनून आलो.
असं अबे तू करोना नव्हे तर आमच्या जीवनामध्ये जबरदस्तीने झोंबणारा कोरोना व्हायरस असतो, म्हणून जबरदस्तीने येते राहत आहेस.
लालू डार्लिंग, जाऊ दे ना तिला खड्ड्यात. चल ना आपण हनीमून करून.
तू एवढ्या कातावल्यासारखी नको करू. आता हा येते असल्यावर काय हानी म्हणून होते.
मी का कबल्यासारखी करतो? हा, मी का कबल्यासारखी करतो का? आता तू बसती बोंबलत, मी चालले झोपाले.
पुष्पे पुष्पे ए पुष्पे, अबे तुझ्या बाई तुझ्या बाई माझी कोंबडी नाराज झाली, रागा रागाने गेली.
बोलू नको.
मरतेस तू आता, तू मरतेस आता. अबा दाम्या, मोवाची नाही देशी नाही ना सरळ इंग्लिश.
लाल्या,
हो आलो आलो. नाही रे बाबा, दारू नाही पिवायचा. पुष्पे शब्द दिला हो प्यायचा नाही म्हणून.
लाल्या.
हो आलो आलो.
जा जा जा, आज मस्त पैकी पेतो ना झोपतो रे बाबा.
कसा करू? पुष्पी तिकडे बोलवत आहे आणि इकडे हे दारू आकर्षित करत आहे. का करू? पेऊ का थोडीशी? का होते थोडीशी पेलो तर तरतरी तरी येईल. दाम्या
हा
then बे थोडीशी, एवढीशी दे ना,
हा, अजिबात नाही, अजिबात नाही भेटत.
दे ना. अरे मिल बाट के पीने से प्यार बढ़ता है.
हो, मिल बांट कर पीने से प्यार बढ़ता है. आणि आतापर्यंत शिवा देत होता तवा कुठं गेला होता रे बापू तुझा प्यार न प्यार?
घेऊ घेणं देणं थोडीशी मज्जात नाही केलो काय?
अबे एक नंबरचे हरामखोर आहे तुम्ही.
काही म्हण पण दारू दे ना.
मग घरी आलेल्या पाहुण्याचा पाहुणचार करायचा देता सोडून आणि उलट शिवा देऊन राहिल्या. ठीक आहे, बस घे रे बापू घे.
दे रे बापू दे रे, लवकर दे रे.
तुले सांगतो ना, प्रत्येक माणसाने लग्नाच्या पहिल्या रात्री दारू पेलीच पाहिजे, कारण दारू पेल्यावर गंगाधरही शक्तिमान होतो.
अ अ काऊन का सांगतेस?
हा हा पे
गंगाधर शक्तिमान होते म्हणून ताकदून थोडस दे रे बापू दे रे.
तू पेरे बापू पेरे, तू पेरे बापू पेरे, तुझी सुहागरात पोचकवली म्हणून समज रे. वा दाम्या वा,
खरंच एक नंबर माणूस आहेस तू.
नाही का
वाटत आहे गंगाधर शक्तिमान झाला.
वाटत आहे?
आत्ता पुष्पिका जातो. पुष्पे आलो, गंगाधर शक्तिमान झाला.
उडून पाहू का? उडून पाहू.
नको उडू, विमान क्रॅश होऊन जाईल.
जातो पुष्पे आलो. पुष्पे झोपलीस आहे काय?
झोपू दे म्हणलं ना.
पहिल्या जन्मात का कुंभकर्ण होतीस का?
पाय तू माझा दिमाग नको खराब करू हं? चुपचाप मला झोपू दे, नाही तू मारतोय कमरेत लात.
अरे लोय, अरे मी तुझी बायको लोय.
अबे तसा नाही, त्या पुष्पीनं लागा लागात लात मारून हाकलून बाहेर. आता का करू सांग ना, रातभर काय ती कांदे सुलू
खरं तुला दारू जास्त चढली आहे. इंग्लिश पिऊन सरळ देशीमध्ये शिवा देऊन राहिला. असा नाही करावा माणसानं. होईल दादा, होईल ना, तुझी सुहागरात नक्की होईल.
काही
होईल, तू टेन्शन नको घेऊ. घे आणखी.
असा म्हणतेस का? दे पेऊन आता पुष्पी का कर पुष्पे आलो. पण नालायक आहेस, एक नंबरचा बदमाश आहेस, हलगड माणूस आहेस तू.
बापा, खरंच आता तुला दारू जास्त चढली आहे, खरंच चढली आहे. अरे असा नाही करा माणसानं. जिस थाली में खाते हो उसी में छेद करते हो, असं नाही.
असा का जातो मग मी का म्हणतो, तू हेल्प करायला आलास ना, चल थोडीशी हेल्प कर.
हे लप करायला नाही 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 मी नाही
अबे चाललं ते लाटा मारते ते तिने सांग लाट नको मारू म्हणा.
नाही नाही भावा, अंदर नाही येत मी.
बापरे.
जा तू जा.
पुष्पे झोपलीस आहे काय?
नाही झोपलो, जागीच आहो मी. पण मला सांग, तुझी अशी वास काऊन येऊन राहिली?
आज सुहागरात आहे का नाही म्हणून शेंट मारून आलो.
हो का?
हो, तो सेंट मारून गेला. अभि त्याची अंदर सुहागरात त्याला मले इकडे राहणं नाही होत नाही. का करू बाप? लाला भाऊ, अरे मोठ्याने तहान लागली, पाणी प्या दे का.
आता तुझ्या मेवण्याचा ना असा राग येत आहे ना, थांब याला पक्काच पाणी पाजतो आता.
पाच नाही तर मी इथे तुला आठवतो. जमर तिकडे.
काय नाही बोंबलतेस बे तू? का झाला?
पाणी.
पाणी हागे पुरा घगराच ठेव आपल्याचा, किती डोकसा टाक आणि कुत्र्यासारखा रातभर चाटत राहा. पण पुन्हा पाण्यासाठी नको बोंबलू, दिमाग ते लात मारते तू इकडे बोंबलतेस. पुष्पे आलो आता,
आठ मी नाही बोला तेरा वेळ पैर जातेस.
नाही जात नाही आता.
हम्म ठीक आहे.
अबे याचा कसा प्यायला चढलीच नाही दारू. लाला भाऊ, अरे मोठ्यानं थंडी लागत आहे, काहीतरी पांघरायला अंगा.
काय नाही बोंबलतेस?
थंडी.
थंडी थांब, तुझी थंडी का हडतो टाक कोंबड्यासारखा राही असं, पण पुन्हा बोंबलू नको. आंबू पे घुगू कान झोपून जा, पण बोंबला जा नाही, दिमाग खराब करतो. झाला झोपला तुझा मेवणा, अजिबात नाही.
आता जाशील नाही ना बाहेर? हम्म
लाला भाऊ, अरे झोपच नाही लागून राहिली का? लाला भाऊ,
आता याचा का नाही का याचा ज्याला झोपून देऊ तरी.
तू काही कर पण माझं दिमाग नको जबर तिकडे.
का हो बे, कायले बोंबलतेस?
झोपच नाही लागत आहे.
का येते येऊन झोपू मी आता?
नाही नाही नाही, तू नको झोपू. तू मला कोणती तरी कथा सांग.
का लहानसा पोरगा आहेस तू, तर तुला कथा सांगू?
पाय मी तुला दारू पाजलो, आता तुले माझ्यासाठी काहीतरी करावं लागेल, नाही तर मी तू काही सुहागरात होऊ देऊ नाही.
हो हो असा ठीक आहे, कथा पाहिजे तुले. भूताची कथा सांगतो, भूताची.
भूताची नाही नाही, मी भूताले कुठं घाबरतो का?
काऊन टरकली? नाही घाबरस ना? पाय, या गावात दोन अतृप्त आत्मे राहते. ते अतृप्त काऊन झाले माहितीये? त्याचा लग्न झाला. लग्न झाल्यावर त्याची सुहागरात होती. सुहागरातीच्या दिवशी तुझ्यासारखा म्हणणार आडवा माणूस आला आणि त्याची सुहागरात होऊ नाही दिला. ते अतृप्त तसेच मेले. तेव्हापासून भूत झाले. आणि गावामध्ये कोणाची सुहागरात राहते तेव्हा ते येते आणि कोणी तुझ्यासारखा आळवा आला तर त्याच्या नरडीचा घोट घेते.
एक नंबर का लागली आहे.
काऊन भूत कोणता भूत आला आता? भूत भूता काहीच नाही केलं, मजाक मजाक कथा सांगलो. तू खरंच कसा आला? बापरे.
तुमची दारू पिऊन झाली असेल तर तुमचा रखत पिऊ का?
नाही नाही नाही, माझ्या माझ्या शरीरात रगत कमी आणि दारू जास्त आहे. या कोंबडे खाते, याच्या शरीरात रगत जास्त आहे. याचा
ठीक आहे.
नाही, माझा नाही, याचा रक्त याचा गरम जास्त आहे.
नाही नाही नाही.
चुप! एक शब्दही बोलायचा नाही. पुष्पी हो पुष्पी.
कोणच हा म्हणजे पुष्पीचा काही भूत झाला, तिथे झोपली होती ना.
पुष्पी बायको, बायको पुष्पी.
तू होच काय? बापरे, केवढा घाबरलो होतो.
काय आतापर्यंत जसा घाबरला होतास ना तसाच घाबरून राहील.
हा हा कसा
या दाम्याला भूताचं भेऊ लागते म्हणून मी त्याला भेवाळ आले आहे.
हा कसा?
तुझ्या अंगात रगत कमी आणि दारू जास्त वास येत आहे न मला असा अशुद्ध रगत नाही, शुद्ध रगत पाहिजे. म्हणून मी आता याचाच रगत पिणार.
नाही, अंदर एक बाई झोपली आहे, तिचा रक्त पे.
मला एका बाईचा नाही तर एका माणसाचा रगत पाहिजे.
नाही.
आता मी तुझाच रगत पिणार. झोपू नको नाही एका मिनिटात. हा? आज आमची सुहागरात आहे आणि तू तेरा वेळाच्या का बाहेर येतेस? तुला काही लाज शरम आहे का नाही थोडीशी?
आणि याच्या जागी मी झोपलो असतो तर कोची केली असती सुहागरात.
मला सांग, येते अशी दारू आणि वास काऊन येऊन राहिली? काऊन येऊन राहिली?
तुझ्या मेवण्यानंच पाजलं
का? का? याचं तर मग मी पाहिन, पण तू तू आता माझं का बोलू नको.
नाही, तुझ्या भूतानं पूर्ण दारू उतरवलं ना, फक्त वासच बाकी आहे. जाऊ दे ना, का करतेस अशा दिवशी नाराज काय होतेस? ए पुष्पे, तू माझा जीव आहेस, तुझा रूप पाहून किती झुरतो मी सांगू. ए पाहुनी रूप तुझं झुरतो मी, पाहुनी रूप तुझं झुरतो मी, झुरतो मी झुरतो मी, मनातल्या मनात मरतो मी, मरतो मी मरतो मी, पाहुनी रूप तुझं झुरतो मी, झुरतो मी झुरतो मी, मनातल्या मनात मरतो मी, मरतो मी मरतो मी. सुंदर हा मुखडा सोन्याचा तुकडा, सुंदर हा मुखडा सोन्याचा तुकडा, प्रेम करतो खरा ग, मिठीत येना जरा सजनी, मिठीत येना जरा, मिठीत येना जरा सजनी, मिठीत येना जरा. कुणी म्हणे मला पगला, कुणी म्हणे ग दिवाना, विसरून सार मी जातो तुझ्या विना जीव राहीना. कुणी म्हणे मला पगला, कुणी म्हणे ग दिवाना, विसरून सार मी जातो तुझ्या विना जीव राहीना. मी तुझा मजनू तू माझी लैला, मी तुझा मजनू तू माझी लैला, प्रेमाचा सोडत राग, मिठीत येना जरा सजनी, मिठीत येना जरा, मिठीत येना जरा सजनी, मिठीत येना जरा. हे जाऊ नको अशी दूर तू सुंदर या मिलनाच्या राती, जवळ येना जराशी दे हात माझ्या तू हाती.
जाऊ नको अशी दूर तू सुंदर यमुनाच्या राती, जवळ येना जराशी, दे हात माझ्या तू हाती. तू माझी राणी सजनी दिवाणी, तू माझी राणी सजनी दिवाणी, फिरू नको गरगराग, मिठीत येना जरा सजनी, मिठीत येना जरा, मिठीत येना जरा सजनी, मिठीत येना जरा. पाहुनी रूप तुझं झुरतो मी, झुरतो मी, झुरतो मी, मनातल्या मनात मरतो मी, मरतो मी, मरतो मी. सुंदर हा मुखडा सोन्याचा तुकडा, सुंदर हा मुखडा सोन्याचा तुकडा, प्रेम करतो खरा ग, मिठीत येना जरा सजनी, मिठीत येना जरा, मिठीत येना जरा सजनी, मिठीत येना जरा.